रेट्रो फिटिंग CNG सुद्धा तुम्ही या गाडीमध्ये बघू शकता. हे बटन जर मी प्रेस केलं, स्क्रीन पहा, सो त्या साईडचा जो कॅमेरा आहे हा ऑन होऊन जातो. लेवल 1 ॲडास देखील फीचर जे आहे ते ऑफर करते. इथे तुम्हाला सनरूफ कंपनीने अजून सुद्धा दिलेलं नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Honda Amaze आज आपल्यासोबत आहे. आता Honda Amaze जर पाहिली, तुम्ही म्हणणार विशाल भाऊ की आता सध्या SUVचा जमाना आहे, ही सेडान कोण घेतं? पण हे पहा, एक काळ असा होता की ह्याच गाड्यांनी मार्केट जाम केलेलं होतं. त्यामुळे सिडान गाडीचा जर विषय आला तर ह्या सेगमेंटमध्ये 4 मीटरच्या लेंथमध्ये जर पाहिलं, Dzire आणि Amaze ह्या दोन गाड्यांचंच कॉम्पिटिशन आहे. हा Dzire जर पाहिली सर्वात जास्त विकली जाते, बट ह्या गाडीचा तुम्ही जर विचार केला ना, overall fit and finish level फीचरच्या बाबतीत तर एक प्रीमियमनेस ह्या गाडीमध्ये अजूनसुद्धा आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडंसं कम्पॅरिझन देखील करणार आहोत Dzireमध्ये आणि Amazeमध्ये, की दोन्ही गाड्यांमध्ये कसे काय काय फीचर्स आहेत. तर मित्रांनो, पहिलं तर थोडंसं डिझाईनबद्दल बोलूया. हे बघा, डिझाईन जर पाहिले ना गाडीचं चांगले आहे बरं का. म्हणजे बऱ्यापैकी तुम्हाला होंडा सिटी रिअर साईडने आणि त्यानंतर फ्रंट साईडने थोडंसं इलेव्हेटची जी आठवण आहे ही करून देणारे आहे. आणि गाडीसुद्धा सूट होते बरं का. म्हणजे जसं अपडेट आलं होतं ना, त्यामध्ये जर पाहिलं तर तुम्हाला ॲडास लेवल 1चे जे फीचर्स आहेत हे सुद्धा ही गाडी या सेगमेंटमध्ये जर पाहिलं, कोणीच ॲडास जे आहे ते सिडानमध्ये सेगमेंटमध्ये सांगतोय बरं का, ऑफर करत नाही. बट Honda Amaze तुम्हाला लेवल 1 ॲडास देखील फीचर जे आहे ते ऑफर करते. सोबतच LED light जर पाहिलं ना, ह्यासुद्धा थ्रो जर पाहिला या गाडीचं चांगला आहे. एक मोठी ग्रिल तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते. फोगलॅम्प जर पाहिलं अगेन तुम्हाला LEDमध्ये इथे पाहायला भेटतात. आणि हे मॉडेल जर पाहिलं ना तर हे VX model असणार आहे. तर सध्या जर पाहिलं आपल्याकडे जे मॉडेल आहे ते मॅन्युअल गिअर बॉक्समध्ये आहे. रिअर साईडने जर पाहिलं तर मी तुम्हाला जसं आधी सांगितलं होतं की होंडा सिटीचा थोडंसं आठवण करून देणार आहे. सो इथे देखील तुम्हाला चांगला जो रिअर प्रोफाईल आहे हा माझ्या मते पाहायला भेटतो बरं का. माझं ओपिनियन मी तुम्हाला सांगतोय. बाकी रिअर साईडचा जो कॅमेरा आहे हा देखील चांगल्या पद्धतीने इथे काम करतो. रिअर डिफॉगर तुम्हाला देण्यात आलेले आहे. आणि प्लस गाडीमध्ये जर पाहिलं ना, बूट स्पेससुद्धा चांगला इथे ऑफर करण्यात आलेला आहे. तुम्ही एक्झॅक्ट नंबरमध्ये पाहू शकता. बट ह्या गाडीमध्ये ना तुम्ही 4 कॅबिन साईज ज्या बॅग आहेत ह्या व्यवस्थित ठेवू शकता आणि साईडला जर पाहिलं जागा होऊन जाते. सो इथे देखील साहित्य ठेवू शकता. प्लस इथे तुम्हाला जे स्पेअर व्हील आहे हे सुद्धा ही गाडी ऑफर करते. इंजिनबद्दल आपण थोडंसं बोलूया. बट Honda Amaze जर पाहिली तर ही गाडी तुम्हाला अजूनसुद्धा जे 4 सिलेंडर इंजिन आहे ते ऑफर करते आणि सायलेंट इंजिन आहे बरं का. म्हणजे there is no doubt की होंडाचे जे पेट्रोल इंजिन असतात ते खूप मस्त असतात. पॉवर फिगर असेल, तुम्हाला पटकन ओव्हरटेक वगैरे करायचे आहे, एकदम स्मूथली जर पाहिलं तर हे इंजिन आहे ना काम करतं बरं का. ग्राउंड क्लिअरन्ससुद्धा गाडीचं चांगलं आहे, त्यामुळे नॉर्मल रोडवरचे जे खड्डे वगैरे आहेत तिथे देखील तुम्ही चांगल्या पद्धतीनं गाडी चालू शकता. सोबतच तुम्हाला जे अलॉयज आहेत हे सुद्धा या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेले आहेत. आणि याचं जे डिझाईन आहे ना हे सुद्धा चांगले आहे बरं का. म्हणजे तुम्ही ओव्हरऑल पाहू शकता 15 इंचेचे जे अलॉयज आहेत हे तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. 185 60 R15चा जो टायर प्रोफाईल हा तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेला आहे. आता जर पाहिलं तर होंडा कंपनीने एक चांगले जे काम आहे ह्या गाडीमध्ये केलेले आहे, काय माहिती का? आता ही गाडी जर पाहिली पेट्रोल इंजिनमध्ये, पण तुम्ही जर डीलरकडे गेले आणि त्यांना सांगितलं की आम्हाला गाडीमध्ये CNG बसून पाहिजे, तर रेट्रोफिटिंग CNG सुद्धा तुम्ही या गाडीमध्ये बसू शकता आणि याच्यामध्ये वॉरंटी अवॉइड होत नाही. येस, वॉरंटी तुम्हाला ॲज it is Honda ज्या पेट्रोल गाडीवरती देते तेच ह्या गाडीमध्ये जे आहे ते तुम्हाला मिळून जाते. सो माझ्या मते ज्यांना मायलेजचा थोडासा कन्सर्न आहे ना, त्यांच्यासाठी CNGचा सुद्धा फ्यूल ऑप्शन ही गाडीमध्ये तुम्हाला देण्यात आलेला आहे. आणि प्लस गाडीमध्ये जर पाहिलं, दुसरा कॅमेरा इथे मिळून जातो, होंडा लेन असिस्ट म्हणून आहे. आता ज्यावेळेस तुम्ही लेफ्ट साईडचा टर्न इंडिकेटर देता किंवा आतमध्ये तिथे स्टेअरिंगच्या बाजूला जे आहे ते एक बटन देखील देण्यात आलेले आहे. सो तिथे ना तुम्हाला एक चांगल्या पद्धतीनं गाईड देखील होऊन जातं आणि हा कॅमेरा ऑन होऊन जातो. सो डाव्या साईडला काय आहे हे तुम्ही चांगल्या पद्धतीनं इथे पाहू शकता. फक्त एक गोष्ट आहे बरं का, ही गाडी एक फीचर मिस करते डिझायरच्या दृष्टीनं जर आपण विचार केला तर. इथे तुम्हाला सनरूफ कंपनीने अजूनसुद्धा दिलेली नाही आहे. सनरूफची डिमांड माझ्या मते सनरूफ एवढा काही कामाचा नाही बरं का, भारतीय रोडच्या कंडिशननुसार जर आपण विचार केला तर. पण ठीक आहे, आता लोकांची मागणी आहे तर द्यायला पाहिजे. सो तो सनरूफ आहे ना या गाडीमध्ये मिस आहे. आणि एक अजून एक फीचर काय माहिती आहे का, जर तुमच्या खिशामध्ये चावी असेल ना आणि तुम्ही गाडीच्या जर जवळ गेले तर ॲटोमॅटिक गाडी जी आहे ते अनलॉक होऊन जाते. हे फीचरसुद्धा मला कामाचं वाटलेलं आहे. आणि दुपारी ज्यावेळेस मी माझी गाडी वॉशिंग करत होतो ना, त्यावेळेस मला तो एक्सपिरियन्स आला की गाडीच्या जवळ जर गेलं तर गाडी जी आहे ते ॲटोमॅटिक अनलॉक होऊन जाते. सो हे फीचरसुद्धा चांगले आहे. बाकी फिट अँड फिनिश लेवल म्हणजे एकदम प्रॉपर बरं का, एक प्रीमियमनेस आहे. कुठेही तुम्हाला पॅनल गॅप्स वगैरे या गाडीमध्ये कुठेच पाहायला भेटणार नाही आहे. स्टेअरिंग व्हील पकडण्यासाठी एकदम परफेक्ट आहे. सर्व बटन्स वगैरे जर पाहिलं एकदम चांगल्या पद्धतीने जे आहे ते काम करतात. सीट क्वालिटी एकदम परफेक्ट आहे. फॅब्रिक सीट तुम्हाला इथे मिळून जातात. लेदर टापोस्ट नाही आहे बट वाईड आहेत. लॉंग जर्नी जरी असेल तर ती तुम्ही चांगल्या पद्धतीने जे आहे ते ड्रायव्हिंग करू शकता. सो इथे जर पाहिलं, हे बटन जर मी प्रेस केलं तर तुम्ही आता स्क्रीन पहा. सो त्या साईडचा जो कॅमेरा आहे हा ऑन होऊन जातो आणि हे सेफ्टी दृष्टीनं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे बरं का. सो सिम्पली क्लेवर जे फीचर आहे तुम्हाला होंडा अमेजमध्ये इथे पाहायला मिळतं. इथे जर पाहिलं क्रूज कंट्रोल देण्यात आलेलं आहे. इथे मीडियाचे कंट्रोल तुम्हाला मिळून जातात. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर पाहिलं तर तो देखील तुम्हाला रीड करण्यासाठी एकदम परफेक्ट आहे. आणि मायलेज, आता तुम्ही म्हणणार की डिझायर मायलेज चांगले देते, 25चं मायलेज जे आहे ते क्लेम करण्यात आलेले आहे, ठीक आहे, पण ही गाडीसुद्धा मायलेजमध्ये कमी नाही आहे. मी कंटिन्युअसली सिटीमध्ये चालवतो आहे. आत्ता जर पाहिलं तर मी गाडी ऑन देखील ठेवलेली आहे, तर देखील ॲव्हरेज ऑलमोस्ट 15 ते 17च्या दरम्यान जे आहे ते मला दाखवत आहे. आणि हे सिटीच्या हिशोबानं नक्कीच चांगले आहे बरं का. म्हणजे शहरामध्ये मी तुम्हाला सांगतोय, सिटी होंडा सिटी नाही, शहराच्या हिशोबानं मी तुम्हाला सांगतोय. आणि हायवेवरती सुद्धा तुम्हाला मायलेज जे आहे ते चांगलं ह्या गाडीकडून मिळू शकतं. बाकी AC जर पाहिला, AC खूप चांगल्या पद्धतीनं काम करतो, कूलिंग चांगली आहे. इथे जर आपण आलो तर वायरलेस जो चार्जर आहे हा देखील तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेला आहे, चांगल्या पद्धतीने काम करतो. आणि इथे एक बटन देखील देण्यात आलेले आहे, तर इथनं तुम्ही तो ऑन ऑफ देखील करू शकता. हे फीचर मला आवडलेले आहे. USB type एच्या 2 पोर्ट मिळून जातात.
12 व्होल्टचा पॉवर सॉकेट, 5 स्पीडचा गिअर बॉक्स, जो की जो शिफ्टिंग आहे तो सुद्धा चांगल्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. इथे देखील जो चांगला स्पेस आहे हा तुम्हाला इथे मिळून जातो. बाकी फीचर जर पाहिले तर म्हणजे असं नाही काही की गाडीमध्ये फीचर अजिबात नाही बरं का. वायरलेस अँड्रॉइड ऑटो, ॲपल CarPlay तुम्ही इथनं कनेक्ट करू शकता आणि रिव्हर्स कॅमेराची जी क्वालिटी ही देखील मी तुम्हाला एकदा दाखवून देतो. सो अशी काही क्लॅरिटी तुम्हाला, चांगली क्लॅरिटी ह्या गाडीमध्ये तुम्हाला पाहायला मिळते. त्यानंतर होंडा अमेजचा सेकंड रो आणि ह्या सेगमेंटमध्ये जर पाहिलं ना, डिझायरपेक्षा सुद्धा तुम्हाला चांगला जो स्पेस आहे आणि कम्फर्ट आहे आणि जो लेग रूम आहे, थाई सपोर्ट हा तुम्हाला ह्या गाडीमध्ये मिळून जातो. इथे AC vent देण्यात आलेले आहे, चांगल्या पद्धतीने काम करतात. इथे 12 व्होल्टचा पॉवर सॉकेट देण्यात आलेला आहे आणि त्यानंतर जो आर्मरेस्ट आहे हा सुद्धा ही गाडी जी आहे ते ऑफर करते आणि 6 एअरबॅग जे आहे ते तुम्हाला ह्या गाडीमध्ये स्टँडर्ड दिले जातात, ज्या की माझ्या मते सेफ्टी दृष्टीने देखील चांगलं आहे. गाडीचं जे क्रॅश टेस्ट आहे, जे आधीची अमेज आहे त्या गाडीचं क्रॅश टेस्टसुद्धा झालेलं आहे. सो त्याच्यामध्ये सुद्धा गाडीला जर पाहिलं सेफ्टी रेटिंग चांगले आहेत. आता आपण थोडीशी गाडी चालूया आणि गाडी चालवण्यामध्ये कसा एक्सपिरियन्स आहे मॅन्युअल गिअर बॉक्समध्ये तो देखील पाहूया. ओके, तर मित्रांनो आता शूट करता करता संध्याकाळ झालेली आहे, तरी पण गाडीच्या परफॉर्मन्सबद्दल थोडंसं बोलूया. गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स आहे ना चांगला आहे बरं का. म्हणजे आता जर पाहिलं तर मी भरपूर खराब रोडवरती चालवतोय गाडी, बट आता जास्त मेजर काय असं भीती वाटत नाही की खालून लागेल वगैरे. बाकी ओव्हरऑल तो गाडी चालवताना तो जो कॉन्फिडन्स आहे ना तो चांगल्या पद्धतीने आपल्याला इथे येतो. इंजिन जर पाहिलं तर मेन ह्या गाडीची जी USP आहे ती आहे ह्या गाडीचं इंजिन, कारण की इंजिन 4 सिलेंडर असल्यामुळे आहे ना तुम्हाला तो जो स्लोमध्ये जो पीक टॉर्क पाहिजे ना तो ह्या गाडीमध्ये चांगला आहे. आता मी काल पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये सुद्धा ही गाडी चालवली आणि त्यावेळेस मला एक गोष्ट जाणवली की इन केस समजा ॲक्सलरेशन नाही जरी दिलं आणि एकदम स्लो स्पीडला ट्रॅफिक थोडंसं थांबतंय, then मग पुढे जातंय, थांबतंय, तर अशा वेळेस आपल्याला ॲक्सलरेशनची जास्त काय अशी गरज पडत नाही. गाडी नॉर्मल जे RPM राहतं ना गाडीचं त्याच RPMला पुढे जाते. सो तो एक ह्या गाडीचा जो बेनिफिट आहे तो ट्रॅफिकमध्ये ज्यावेळेस तुम्ही मॅन्युअल गाडी चालवता ना तो चांगला होतो. आणि राहिला प्रश्न मायलेजचा, तर मायलेज आहे ना आता जवळपास मला 15चं मायलेज इथे शो करते, बट आता सध्या जर पाहिलं आमची गाडी बऱ्यापैकी उभी होती बरं का, त्यामुळे ते थोडंसं ड्रॉप झालेलं आहे. बट कालपासून मला 17चं जे मायलेज आहे हे इथे दाखवत होतं. त्यामुळे तुम्ही चांगल्या पद्धतीनं जर गाडी चालवत असाल प्रॉपर पद्धतीनं तर मायलेज देखील तुम्ही या गाडीकडून चांगल्या पद्धतीनं घेऊ शकता. पुढचा प्रश्न राहिला ड्रायव्हिंग. हे बा होंडाची गाडी आहे, त्यामुळे तुम्हाला ते जे ड्रायव्हिंग डायनामिक्स आहे ना हे खूप चांगल्या पद्धतीने भेटतात. तुम्हाला स्टेअरिंग जो फीडबॅक आहे तो ह्या गाडीमध्ये एकदम चांगला भेटतो. म्हणजे तो जो गॅप वगैरे असतो ना की पटकन आपण लेफ्ट राईटला घेतल्यानंतर थोडासा जो जो गॅप राहतो तो असं नाही, एकदम प्रॉपर स्टेअरिंगचं जे कॅलिब्रेशन आहे ते इथे करण्यात आलेलं आहे. सोबतच AC खूप चांगल्या पद्धतीने काम करतो. जे ACचे जे स्पीड आहे ना, हे आपण एक वरती जरी ठेवलं तरी देखील तुम्हाला तो जो AC आहे खूप चांगल्या पद्धतीनं जो आहे तो काम करतो. मॅन्युअल तुम्ही जर गाडी घेत असाल तर एकतर गाडीची गिअर शिफ्टिंगसुद्धा एकदम स्मूथ आहे, कुठलाही विषय नाही, कुठलाही तो रबरी फील येत नाही. खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही जो गिअर शिफ्टिंग आहे तो करू शकता. हेडरूम तुम्हाला गाडीमध्ये चांगला भेटतो, ग्लास एरिया ओव्हरऑल चांगला आहे, त्यामुळे विजिबिलिटीसाठी गाडीमध्ये कुठलाही जो प्रॉब्लेम आहे तो येत नाही. आणि महत्त्वाची गोष्ट, इंजिन नॉईज किंवा NVH level, engine noise खूप म्हणजे मेंटेन आहे, तुम्हाला असा जास्त जो आवाज आहे इंजिनचा हा गाडीमध्ये येत नाही. आणि NVH लेवलसुद्धा खूप चांगले आहे, त्यामुळे बाहेरचा जो आवाज आहे ना तो सुद्धा गाडीमध्ये येत नाही. त्यामुळे जो सिलेक्शन ऑफ मटेरियल आहे ना गाडीमध्ये ते सुद्धा चांगलं जे आहे ते इथे ऑफर करण्यात आलेलं आहे. एक चांगलं जे पॅकेज आहे 9 लाख ते 12.5-13 लाखाच्या दरम्यान तुम्हाला ही गाडी ऑफर करते. त्यामुळे तुम्ही सिडान प्रेमी आहात, चांगलं पेट्रोल इंजिन असणारी सिडान घ्यायची आहे आणि कुठलंही असं टेन्शन नको आहे. सो माझ्या मते Honda Amaze तुमच्यासाठी एक चांगला जो ऑप्शन आहे हा असू शकते. आणि कंपनीने CNG जो ऑप्शन आहे हा देखील रेट्रोफिटमेंटच्या स्वरूपात जे आहे ते गाडीसोबत दिलेला आहे, त्यामुळे तुमची वॉरंटी देखील अवॉइड होत नाही. त्यामुळे तुमचं बजेट ऑन रोड जर घेण्याचा एक 9-9.5 लाखापासून एक 12 ते 13 लाखापर्यंत आहे आणि तुम्हाला एक सिडान घ्यायची आहे जी की तुमच्या पीस ऑफ माइंडने तुम्हाला गाडी चालवायची आहे. महिन्याचं जे रनिंग आहे एक अराउंड 1000 ते 1500 किलोमीटरच्या दरम्यान आहे. तुमचं परफेक्ट सिडान पाहिजे 4 मीटरच्या लेंथमध्ये, तर Honda Amaze तुमच्यासाठी एक चांगला जो ऑप्शन आहे हा असू शकते बरं का. बट एकच गोष्ट ही गाडी मिस करते, sunroof. Sunroof जर असता तर एक प्रॉपर सर्वगुण संपन्न आपण जी गाडी म्हणतो ती झाली असती. तर तुमचे काय ओपिनियन आहेत Honda Amazeच्या संदर्भात कमेंटमध्ये व्यक्त व्हायला विसरू नका. आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आपला मराठमोळा YouTube channel Marathi car news. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.